स्वतंत्र कोकण राज्य, स्वतंत्र कोकण राज्य, इतर जिल्ह्यांचा विकास, इतर जिल्ह्यांचा विकास, इतर जिल्ह्यांचा विकास, इतर जिल्ह्यांचा विकास, कोकण मात्र भकास,
विकास, इतर जिल्ह्यांचा विकास, कोकण इतर जिल्ह्यांचा विकास, कोकण राज्य कोकण राज्य.
कोकण मात्र भकास, कोकण मात्र भकास, झालंच पाहिजे. महाराष्ट्रातला एक विभाग असा आहे कोकण विभाग हा सगळा मोठा विभाग आहे, कारण मोठं पर्यटन स्थळ आहे कोकण आणि ह्या इतर राज्यांचे खूप मोठा विकास झालेले आहेत जिल्ह्यांचे, पण कोकणाचा आतापर्यंत विकास झालेला नाही आहे. आणि या विकासासाठी आम्ही जसं विदर्भ राज्य मागतायत तसं आम्ही कोकण राज्य आम्ही मागतो आमच्यासाठी, की जेणेकरून छोटी राज्य झाली तर त्याची प्रगती लवकर होऊ शकते. आणि ह्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन पनवेल येथे पळस्पे आम्ही आयोजित केलेले.
आंदोलन आमच्यावर जो अन्याय होतो त्या संदर्भामध्ये आहे. साहेब, हे लक्षात घ्या की 288 आमदार आहेत, त्यातले 75 आमदार फक्त कोकणचे आहेत आणि ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये मेजॉरिटी कॅरीज the point, म्हणून आमच्या विरुद्ध सगळे निर्णय तिथं जातात आणि आमचा हा भाग भकास होतो आहे. औष्णिक, मायनिंग, रासायनिक प्रकल्प आणतात, त्याच्यामुळे उद्ध्वस्त होतो आहे. ST, NT, OBC या इकडच्या लोकांना आरक्षण असूनही मिळत नाही.